जुन्या वादातून दोघं भावंडांनी पोलीस कुटुंबाच्या चारचाकी वाहनाची तोडफोड केल्याचा प्रकार धुळ्यातल्या सुरत बायपास रोडवरील पोलीस दक्षता कॉलनीत घडला आहे. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेणाऱ्या पोलिसांचं कुटुंबच सुरक्षित नसल्याची संतप्त प्रतिक्रिया राखी विभांडक यांनी व्यक्त केली आहे. घडलेल्या घटनेनंतर पीडित कुटुंबांनी शहर पोलीस स्टेशन येथे धाव घेत सुरेखा रमेश भामरे यांच्या फिर्यादीवरून शुभम गणेश महिराळे व तेजस गणेश महिराळे या दोघं भावंडांविरोधात शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास शहर पोलीस करत आहे. रविवारी रात्री 10:30च्या सुमारास अचानक फिर्यादी सुरेखा रमेश भामरे या पोलीस कुटुंबाच्या घरासमोर दोघे भाऊ हातात लाकडी दांडका घेऊन आले. अचानक आरडाओरड, शिवीगाळ करत हर्ष कुठे आहे, त्याला जिवंत सोडणार नाही असं म्हणत राडा घालण्याचा प्रयत्न केला. अशातच एकाने हातातील लाकडी दांडक्याने दारासमोर लावलेल्या चारचाकी वाहनाची तोडफोड केली. या घटनेमुळे भयभीत झालेल्या भामरे कुटुंबांनी शहर पोलीस स्टेशन गाठत मध्यरात्रीच्या सुमारास दोघं भावंडांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या या घटनेनंतर कॉलनीतील महिला एकवटल्या असून दोघा टवाळखोर भावंडांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी सुरेखा रमेश भामरे, राखी विभांडिक, रंजना खैरनार, आशाबाई पाटील यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
राकेश सुनील विभांडिक माझं नाव आहे. आणि इकडे कॉलनीमध्ये दोन गुंड असतात, तेजस मैराळे आणि शुभम मैराळे. त्यांनी रात्री आमच्या घरावरती हमला केला, दगडफेक पण केली, आमची गाडी फोडली. घरी कोणी नसताना, भाऊ ड्युटीला गेलेला असताना माझी म्हातारी आई, वहिनी घरी होती आणि त्यांच्यावर त्यांनी हमला केला. आईला ढकलून दिलं, साडीसुद्धा ओढली आईची आणि भाऊजाईला पण धक्काबुक्की केली. लहान लहान मुलं होते, त्यांना ओट्यावरून ढकलून दिलेलं आहे. आणि आमची गाडी बघून घ्या सर, गाडी सुद्धा फोडलेली आहे, घरं फोडलेले आहेत. घरी आम्ही कोणी नसताना, आम्ही सुद्धा बाहेर गावी गेलो होतो.
नेमकं काय?
कारण एकच आहे त्यांचं वालं, कॉलनीमध्ये यांनी राहायला नको. त्यांच्या म्हणजे त्यांना असं वाटतं सगळी कॉलनी त्यांचीच आहे, पूर्ण गुंड येते आणि ती सरकारी शाळा आहे. असं पाहायला गेलं त्यांचा काहीच अधिकार नाही तिकडे.
वर्ष होऊन गेला आता या गोष्टीला. ह्याच दिवसा गणपतीपासून पोरा पोरांपासून त्यांनी आतापर्यंत बायांपर्यंत आले ते आणि आता तर घरात घुसायची हिंमत करताय. पोलीस स्टेशनला अशा आमच्या 10 केसेस गेलेल्या आहे, तरी सुद्धा त्या साहेबांनी काहीच ॲक्शन घेतलेली नाही. आम्ही पोलिसाच्या मुली आहे, पोलिसाच्या बहिणी, आमच्या घरात 10 जण पोलीस आहे, तरी सुद्धा आम्हाला हा त्रास आहे. तर पुढे बाकीच्या लोकांना किती त्रास होत असेल या गोष्टीपासून. घेतली नाही. रात्री त्या पोराला आमच्या समोर नुसतं नकली उचलून नेलं आणि सकाळी तो पोरगा इकडे येऊन परत चाकू घेऊन गल्लीत फिरतोय. हा, आम्हाला धमक्या देतोय, बाहेर निघा, आम्ही मारून टाकू. हा, शिवीगाळ करतोय, त्याची आई शिवीगाळ करते. हा, किती आम्ही सहन करायचं? आम्ही कॉलनीवाले 10 वेळेस गेलो, कलेक्टरपर्यंत गेलो, नगरपालिकेत गेलो, आम्ही सगळ्यांना आमच्याकडे आहे सगळे पुरावे. हा, CCTV पण लावलेली आहे, तरी पण ते आम्हाला असे त्रास देत आहे.
का?
हो, केला आहे आम्ही गुन्हा दाखल.
काय मागणी तुमची?
आमची एकच मागणी आहे, त्यांना अटक व्हावी आणि इथून त्यांना काढण्यात यावे आणि कडक शिक्षा व्हायला पाहिजे. आमच्या समोर त्यांनी हजर करावं त्यांना, पूर्ण फॅमिलीला, त्याच्या बाप, माय, ते दोघी भाऊ, त्यांना आमच्या समोर हजर करावं. आमची एकच मागणी आता.
हां.
आम्ही पोलिसाचे कुटुंब असून सुद्धा आम्हाला इतका त्रास आहे, तर बाकीच्यांना किती त्रास होत असेल? आम्ही सुरक्षित नाहीये. आमचे भाऊ वडील बाहेर ड्युट्या करतात आणि घरी त्यांच्या आई बहिणी सगळ्या सगळ्या असुरक्षित आहे. माझी 12वीला मुलगी आहे, तिला सुद्धा धमकी दिलेली आहे की ती कशी बाहेर निघते. हा, मग आम्ही सुरक्षित नसताना आमच्या भाऊंनी बाहेर ड्युट्या केल्या, त्याला पण काही उपयोग नाही ना. आणि बाहेर कसं काय जग सुरक्षित राहणार आहे? जर पोलिसाच्या मुलींना बहिणींना इतका त्रास आहे, भाच्यात जाऊ शकत नाही, इतरांना किती त्रास होणार आहे? याच्यावरती काय करायचं आता?
रजनी काशीनाथ खैरनार, दक्षता पोलीस कॉलनीमध्ये राहते. यांचा अनेक वर्षापासून सगळ्यांना त्रास आहे, सगळ्यांना, पूर्ण कॉलनीला त्रास आहे.
पूर्ण कॉलनीला.
नेहमी नेहमीच हे घडत राहतं ते.
कोणाचा त्रास आहे?
शुभम मैराळे, गणेश मैराळे, तेजस मैराळे, त्याची आई रंजना मैराळे.
रंजना मैराळे.
विना कारण, कारण नसताना दारू पिऊन येता, नशा करून येता, शिवीगाळ करता महिला. आम्ही असे बाहेर उभे राहिलं, ते तिथून राहिलं, तिथून शिव्या देता. तर की बुवा तुम्ही काय बघताय आम्हाला, तिथून चिनालच्या इकडे या, म्हणजे घाण घाण अशीच शिवीगाळ करता. मी या त्याच्या विरुद्ध मी केस पण केलेली आहे, पण कसं आहे, कॉलनीत राहता बुवा समजता म्हणून ती केस मी मागे घेतलेली आहे. त्याचा परिणाम हा झालेला आहे. तेव्हा जर ॲक्शन घेतली असती पोलिसांनी तर आज हा दिवस उगवला नसता.
मागणी.
काल रात्री घटना अशी घडली, यांच्या घरावर ते काठे, हातात काठी, कोयता, दोघं भाऊ येऊन या ताईंना शिवीगाळ करून घाणघाण शिवी देत होता, रान शिनाल अशा ज्या असतील त्या, आणि गाडी फोडली. पण म्हणजे ते जो मध्ये येईल त्याला पण आम्ही शिव्या देऊ. त्याच्यामुळे एकही कुणी समोर आले नाही, मारहाण, कारण त्यांच्याकडे हत्यार होते, त्याच्यामुळे कोणी समोर आलेलं नाहीये सर.
मारहाण पण करत होते.
तर आता म्हणजे या कॉलनीत कोणीच सुरक्षित नाहीये, ना पोलिसांचे कुटुंब आहे ना आम्ही साधारण व्यक्ती आहे. तर यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे, ही आमची खूप मागणी आहे. आणि आत्तापासून नाही आहे तेव्हाच सगळं सुरक्षित राहणार आहेत, नाहीतर कोणाचंही काही घडणार आहे, कारण त्यांच्याकडे नेहमी हातारे असतात. आज बी त्यांच्या घरात घुसले तर काही ना काही सापडणारच आहेत.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.